लातूर जिल्ह्यातील किनगाव marathi पत्रकार संघाच्या वतीने जिल्हास्तरीय नृत्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. लातूर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळावा याकरिता जिल्हास्तरीय नृत्य स्पर्धेचं किनगाव marathi पत्रकार संघाच्या वतीने आयोजन करण्यात आलं होतं. ही स्पर्धा तीन फेब्रुवारी आणि चार फेब्रुवारी असे दोन दिवस आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ देखील संपन्न झालाय. तर दोन दिवस चाललेल्या जिल्हास्तरीय नृत्य स्पर्धेचे प्रथम पारितोषिक पंधरा हजार रुपये आणि सन्मानचिन्ह व सन्मानपत्र माजी राज्यमंत्री बाळासाहेब जाधव यांच्या हस्ते किनगाव जिल्हा परिषद प्रशालेच्या समूह नृत्यास देण्यात आलं. तर द्वितीय पारितोषिक अकरा हजार रुपये आणि सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन भाजप प्रदेश प्रवक्ते गणेश हाके यांच्या हस्ते वैयक्तिक नृत्य सादर केलेल्या प्राची गायकवाड आणि श्रमिका सूर्यवंशी या दोघींना विभागून देण्यात आलं. तृतीय पारितोषिक माजी आमदार बब्रुवान खंदाडे यांच्या वतीने संत ज्ञानेश्वर विद्यालय अहमदपूरच्या समूह नृत्यास देण्यात आलं. या कार्यक्रमाचं आयोजन किनगाव marathi पत्रकार संघाच्या वतीनं करण्यात आलं होतं. तर यावेळी अध्यक्ष गोरख भुसाळे, उपाध्यक्ष अस्लम शेख, सचिव जाकीर कुरेशी, सहसचिव अनवर बागवान, समन्वयक शेटीबा शृंगारे, सदस्य रोकडोबा भुसाळे, रुद्रा मुरकुटे, रत्नाकर नळेगावकर यांनी परिश्रम घेतले. तर यावेळी शिफा पुणेकर यांच्या पोलीसवाल्या गाण्यावर दोन वर्षीय बाळानं चांगलाच ठेका धरला. तर शिफा पुणेकर यांच्या लावणीचा बहारदार कार्यक्रम यावेळी संपन्न झाला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन वीरभद्र शेळके, ऋषी महाजन, बसवराज हुडगे, कौशल्या पवार यांनी केलं. तर प्रास्ताविक जाकीर कुरेशी आणि अस्लम शेख यांनी केलं. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Latur.